तुर्णपिढ तालुका कराड येथे काल भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयोजित विविध विकासामध्ये आले होते तसंच याबरोबर या मतदारसंघातून विविध पक्षातील कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीत काल जाहीराती प्रवेश केला यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये शेकडो कार्यकर्त्यांनी आयोजित भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला या प्रवेशामुळे भारतीय जनता पार्टीला या विभागातून भरघोस पाठिंबा मिळत असल्याचे मान्यन आमदार जयकुमार गोरे यांनी बोलताना सांगितले यावेळी मान्य आमदार जयकुमार गोरे दादा कदम मनोदादा दादा डॉक्टर आदूभाऊ भोसले आणि रामकृष्ण वेताळ त्यासोबत इतर मान्यवर भारतीय जनता पार्टीचे नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते शूरसेनानी हंबीराव मोहिते यांच्या समाधीचे दर्शन घेतले चळवडकर ग्रामस्थांच्या वतीने सर्व उपस्थित मान्यवरांचा राणींचा आहे त्या गावातल्या आमच्या सगळ्या सहकार्यांचा पक्ष प्रवेशाच्या निमित्तानं विविध विकास कामाच्या भूमिपूजनाच्या अनुषंगाला होत असलेला एक कार्यक्रम आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले ज्यांनी आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केलं आणि भारतीय जनता पक्ष मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत केलं कारण आता भारतीय जनता पक्षाचे भारती पक्षा अध्यक्ष म्हणून आदरणीय अतुल बाबा काम करतात आणि तेव्हा जिल्हाध्यक्ष हा भारतीय जनता पक्षाचा जिल्ह्याचा प्रमुख असतो मतदारसंघाचे कर्तव्याध्यक्ष आमदार सन्मान्य मनोजदा भरपडे आपल्या भागातले युवा नेतृत्व सन्मान विक्रमजी पावसकर मनाली मोहिते आमच्या तई सरपंच या तळवीरचे आहेत संगीताताई मोहिते जयवंतराव जा जाधव शैलेश चव्हाण अशोक गायकवाड सुनील पाटील सुमित शहा उमेश मोहिते विशाल मोहिते विनोद मोहिते राजेंद्र मोहिते दादासो चव्हाण शिवाजी सरकारच्या सोबत सुनील पाटील आणि प्रशांत यादव कवठे विजय शिंदे अंधारे आहे आणि पण एक विशेष आहे हे मी सातत्यानं कार्यक्रम बघतोय म्हणजे बनमध्ये घेण नाही लोक त्या कार्यक्रमाला उपस्थित होती <laughs> याचा अर्थ याचा अर्थ लोक मनापासून कार्यक्रमाला आलेले आहेत म्हणजे काय होतं पहिल्या दुसऱ्याचं भाषण झालं मुख्य पाहुण्याच्या भाषणा खुर्चा अरे असं इथं नाही आहे आपण बघतोय की सातत्यानं हे कार्यक्रम का होत असताना प्रचंड मोठा ओघ भारतीय जनता पक्षामध्ये येणाऱ्या कार्यकर्त्यांचा आपण पाहतोय आणि त्यासोबत आमचा मूळ भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आणि नवीन आलेले कार्यकर्ते दोघांना एकमेकांना मनोभावी स्वीकारतायत हा एक महत्वाचा विषय आहे त्यांचीच फायटिंग चालू झाल्या आमचा कार्यक्रम व्हायचा <laughs> एकमेकांना स्वीकारताय आणि सांगतात पण भाऊ यांना आपण घेतलं तर बरं होईल येणार घेतलं सोबत बरं होईल पण आज जो प्रवेश होतो तो महत्वाचा प्रवेश आहे जो प्रवेश एक कार्यकर्ता कसा असावा असावानी स्वतःच्या कर्तृत्वाला संघटन बांधलं पक्षा पक्षामध्ये काँग्रेस पक्षासोबत काम केलं आणि नवीस दादांच्या सोबतही काम केलं आमच्या सगळ्यांचा सहकार्य उमेश रावनी खूप ताकदीनं त्यांच्या सहकार्या सगळे सहकार्य आहेत त्यांचे ते कायम माझ्याकडे येत असतात त्यांचे या सगळ्या सहकार्याने तात्तीनं संघटन उभं केलं आणि या गावामध्ये आणि या गावाच्या परिसरामध्ये त्यांनी अनेक विकासाची कामं केली या गावाच्या विकासाच्या बाबतीत असेल पलीकडच्या गावाच्या विकासाच्या बाबतीत असेल कायम सातत्यानं लिहिलेताना आपल्याकडं कधी म्हणून आला आमदार झाला तर त्यांच्याकडं आणि कधी माझ्याकडं सातत्याने विकास कामाच्या बाबतीत आग्रह झाला आणि खूप चांगलं संघटन या विकास कामाच्या माध्यमातून त्यांनी उभं केलं पण आज आपण पाहतो गेल्या अनेक दिवसापासून आमचं म्हणणं होतं की उमेदवारांना आमच्याकडे आलं सरपंच तरी जवळजवळ सातशे मतांनी मिळून आलेले आहेत सगळी बॉडी खूप चांगल्या मतांनी मिळून चा आलेली आहे त्यामुळं या सगळ्यांनी आपल्यासोबत यावं ही आपल्या सगळ्यांची भावना होती आणि खास करून बाबा सांगली माणसं लोकांनी निवडून दिली तर काय होऊ शकतं याचं उदाहरण तळविरोमध्ये आहे तर पण ते सुशिक्षित आहेत आणि विकासाचं विजन गावाच्या विकासाबाबतीत यांची भूमिका ठाम आहे आमच्या महिला भगिनींना सोबत घेतलं पाहिजे गावाच्या विकासाच्या बाबतीत काय केलं पाहिजे हे त्यांना माहिती आहे आणि त्या बोलत असताना एवढं सुंदर भाषण करत होते आणि भाषण करत असताना आमच्या मुख्यमंत्री सन्मान समृद्ध अभियानाच्या संदर्भातही त्यांनी बोलल्या इथं एक ॲप ते ॲप केलं त्याचंही मी मनापासून या ठिकाणी कौतुक करतो ॲप मग ॲप तर केलंच पाहिजे होतं पण त्याच्यामध्ये आपण टॅक्सच्या बाबतीत प्रॉपर्टीच्या बाबतीत ही सगळी माहिती देतात पण आता माझं त्याच्यात आणखीन एक माझं म्हणणं आहे कुठे जातो आणखीन एक माझं म्हणणं आहे त्याच्यामध्ये की हा क्यू आर कोड हा एखाद्या घरावर आपल्या प्रत्येकाच्या पाहिजे आणि क्यू आर कोड स्कॅन केला की घरा त्या घरामध्ये कि किती लोक राहतात किती स्त्री राहतात किती पुरुष राहतात कोण नोकरीला आहे कोण काय करतो या सगळी माहिती जर त्या त्याच्यामध्ये आपण जर भरू शकलो बाकी तर प्रॉपर्टीचं भरतोय आपण टॅक्सचा बसतोय बाकी सगळ्या गोष्टी करतोय कामाच्या बाबतीतली भूमिका आपण त्यात घेतोय पण ते जर घेतलं ना तर आमच्या मला वाटते साठ पासष्ट टक्के काम आमचं अंगणवाडी सेविका आशा सेविका बाकी तलाठी कोथवा यांचं सगळं काम संप पन्नास साठ टक्के काम संपते कुटुंब सदस्य आणि कुटुंब सदस्यातला कोण नोकरीला आहे कोण घे कोण हे थोडं थोडस आपण व्यवस्थित केलं तर कळत एकदाच करू नको करायचं करायचंय जर ते केलं तर मी ग्रामविकास खात्याकडं आपल्याला त्या सगळ्या सिस्टमला स्वीकारायचा निर्णय घेईल पण मला मला अपेक्षित त्या ॲप मजा माझ्याकडे पण ते येतात तर लिमिटेड ॲप माझं म्हणणं आहे की ह्या सगळ्या गोष्टी त्या ॲपमध्ये असल्या पाहिजेत ते काम आपण हातामध्ये घेतलं आपल्याही मनापासून या ठिकाणी मी कौतुक करतो आणि सरपंचाईचंही कौतुक करतो बाबा तुम्ही सांगितलं आम्ही बसल्या बसल्याच म्हणलं की कोण पद घ्यायला एक महिला आपल्याकडे आहेत याचा आमचं बसल्या बसल्या आमच्या दोघांची चर्चा चालली होती तेव्हा एक नवीन नाव आमच्या पुढं आलं जे जिल्हा लेवलला एक चांगली बघिणी काम करू शकते याचा आपल्याला एक सर्च आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपला झाला त्यामुळं या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांचा सगळ्यांचा प्रवेश होत असताना मी त्यांचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो तसं या गावाचं माझं नातं तर खूप जवळच आहे उमेश बाबा पण कायम येता सांगता करता पण खऱ्या अर्थानं बाबा मी सांगेन की काही दिवसापूर्वी माझ्यावर काय अलिगेशन झाले तो काही विषय इथला नाही पण एक भाऊ संकट असताना संकटात असताना माझ्या सगळ्या बहिणी आणि गावातले माझे सगळे भाऊ माझ्या पाठीशी उभे राहिले आणि एक ठाम भूमिका एक ठाम भूमिका त्यांनी मांडली आणि अनेक लोक जे रोज बिपाणी वाजवतात त्यांचं तोंड आमच्या भगिनी बंद केलं आणि तशा पद्धतीने एक चुकीचा नेगेटिव्ह सेट करायचा प्रयत्न केला जातो हे चुकीची भूमिका काय तर मांडून एक, एक वातावरण दूषित करायला कार्यक्रम केला जातो पण आमच्या बहिणी भावाच्या प्रतीशी ठाम रुग्णालयात आणि त्यांनी त्या गोष्टी लोकांच्या समोर आणल्या आणि त्यातून बऱ्याच आ... भावाला मदत झाली पण बऱ्याचशा गोष्टी क्लिअर त्या त्यानिमित्ताने झाल्या याचा मला मनापासून सांगितलं परंतु आपण सगळेजण बघतात गावाच्या विकासाच्या बाबतीतली भूमिका आपण सातत्याने घेत असताना दैवशी नाळा कायम विकास कामाच्या बाबतीत आग्रही असायची हे काम झालं पाहिजे ते झालं पाहिजे तर वीस सांगितलं उमिसने सांगितलं सरपंचा सांगितलं कायम या कामाच्या बाबतीतली भूमिका त्यांची असायची मला वाटतं जवळजवळ अडीच कोटीचं कामं या गावामध्ये झाली आता जर आमदार झाले मनोज दादानी आता तातडीनं दीड कोटी सव्वा कोटी एका सव्वा वर्षात एक अकराच महिन्यात जवळजवळ सव्वा कोटी रुपयाची विकास कामं आज मनो आज मनोज दादानी गावात आणलेली आहेत आणि त्याही माध्यमातून गावाचा विकास होताना पण बघतोय आणि स सगळं होत असताना गावाचा खूप आपल्या सगळ्या गावाच्या मोठ्या अपेक्षा या यानिमित्तानं आपल्या सगळ्यांच्या पण आपण सगळ्यांनी कामाचा फॉलोअप करून कामाचा फॉलोअप करून आपण आपल्या कालखंडामध्ये एवढं मोठं काम उभं करत आहे बाबा एक आमदार झाला ना प्रवाहाच्या बाहेर असला एक आमदार जर प्रवाहाच्या बाहेर असेल तर वर्षाला पाच कोटीच्या वर एक रुपयाचं काम करू शकत नाही तर उमेश भावना त्यांच्या सगळ्या सहकार्यांना माहिती आहे आपण प्रवाहात आलं पाहिजे कारण विचार करणारी माणसं आहेत विचाराची भूमिका घेऊन पुढे चालणारी माणसं आहेत तेव्हा परवा माझ्याकडं माझ्याकडे सातत्य आले ते प्रवेशाच्या बाबतीत परवा मनोजाची चर्चा झाली त्याच्याबद्दल माझी धारा चर्चा झाली असेल पण आता दिवशी माझ्याकडे आल्या आता आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि आता तुम्ही आमच्या प्रवेशाच्या कार्यक्रमाला आलं पाहिजे आणि म्हणून आम्ही येण्याचा या ठिकाणी निर्णय घेतला पण शेवटी हे गाव सरसेनापतींचं गाव आहे आणि सरसे या सरसेनापतींच्या गावात येताना मोकळ्या हाताने यावं असं कसं चालेल उमेशरावांनी मला आग्रह केला होता की भाऊ आता आम्हाला गावाला काहीतरी दिलं पाहिजे या निमित्तानं आणि येताना काहीतरी घेऊन या मी घेऊन या म्हणलेलं पण मागितलं होतं त्यांनी मी म्हणलं आता मागच्या कार्यक्रमात मी पालीला गेलो मंजूर करतो म्हणून सांगितलं मी आणखीन गिरजा गेलो आपलं खुशिजवारीला गेलो तिथं करतो म्हणून सांगितलं मी परवा कार्यक्रम ठरल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी मुंबईला गेलो मुंबईला गेल्यावर मी माझ्या ऑफिसमध्ये पहिली सूचना दिली की मी तळबीडला चाललो आहे सेनापती हंबीरराव मोहितेजींच्या गावात चाललो आहे आणि जाताना मला गावाला काहीतरी घेऊन जायचं आहे पण मी कार्यक्रमाला पोचायच्या अगोदर त्या कामाचा जी आर निघाला पाहिजे ही भूमिका घेऊन आणि आता येताना जी आर संध्याकाळी सात सात साडेसात वाजता का दुपारी माझी सई झाली पाच वाजता सहा वाजता आणि हा जी आर लगेच पाठविन आला आता गाडी अगं मला फोन आला की जी आर तयार झाला आहे मी म्हणलं आता तुम्ही कसं पाठवणार आहे मला रहिशीललाच्या मोबाईलवर पाठवा मी घरातनं निघतो म्हणजे गावातनं निघताना लहाला फोन केला मोबाईलवर जी आर आला त्याची कॉपी काढून घ्या तेव्हा अडीच दोन कोटी बावन्न लाख रुपयाची कामं आज आपण इथं येत असताना गावासाठी मंजूर करून आली श्रीराम मंदिर सरसेनापती हंबीराव मोहितेंच्या समाधी परिसराचं सुशोभीकरण करण्याचा ही समाधी परिसर आणि राम मंदिर परिसर या सगळ्याचा सरसेनापतींच्या समाधीच्या सुशोभीकरणासाठी आपण चौसष्ट लाख रुपये चा निधी आपण आता मंजूर केलेला आहे आणि त्यामुळे प्रत्यक्ष चालू होईल हा राम मंदिराचा जो परिसर आहे यालाही सुशोभित करायचं एवढं सुंदर मंदिर आहे म्हणजे गावात आलं की गावाचं एवढं मोठं वैभव बघितल्यावर समाधान होतं हे प्रभू श्रीरामाचं मंदिर या ठिकाणी आणि त्या मंदिराच्या शिशोभीकरणासाठी अंतर्गत कामासाठी त्याच्यासाठी आपण त्रेचाळीस लाख रुपयाचा निधी आता मंजूर केलेला आहे ते आहे आता हे सगळं येत असताना आपण बघितलं की या गावामध्ये अनेक लोक येतात आणि या ठिकाणी आल्यानंतर या स्त्री व पुरुष स्वच्छता क्रेव आपण बेचाळीस लाख रुपयाची ती ती आपण या ठिकाणी बांधतोय आणि त्यानंतर आता बघताय पाऊस आला आपल्या इथं बारीक पावसाला आता तर थोडा मोठा आला असा तर कार्यक्रमात प्रॉब्लेम झाला असता आमच्या उमेदवारांचं मागणं होतं की आमचा एक मोठा सांस्कृतिक हॉल आमच्याकडे असला पाहिजे म्हणून एक सांस्कृतिक हॉल आपण गावाला दिला आहे पंच्याहत्तर लाख रुपयेचा सांस्कृतिक हॉल <laughs> म्हणजे मिनी मंडळ करणारी व्हायला काय असतं नाही गावाचा कसलाही कार्यक्रम कर असला तरीसुद्धा आता मंडप सांगायची आवश्यकता लागणार नाही अशा पद्धतीचा पंच्याहत्तर लाख रुपयेचा सांस्कृतिक हॉल आपण बघतोय आणि आपण बघतो आता प्रभू श्रीरामाचं मंदिर आहे तर तिथं हनुमंत असलेच पाहिजेत मारुती मंदिर आपल्या गावचं आहे त्या मारुती मंदिराच्या मंडपाला पंचवीस लाख रुपये आपण मंजूर केलेले आहेत ते आशा आशा काम या ठिकाणी असं असं साधारण दोन कोटी बावन्न लाख रुपयाचं काम आपण आता तुम्ही दादा ह्या जिया तुमच्याकडे देऊन टाकतो मॅडम तुमच्याकडे तर तर दोन कोटी बावन्न लाख रुपयेचं काम आज आपण मंजूर करतोय आता आणखीन सांगतो आता की आता हे झालं दोन कोटी बावन्न लाखाची कामं अजून मी पाच कोटीचा शब्द दिला तर दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये तुमचे बाकी आहेत <laughs> दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये हे काम तुमचं मंजूर झालं टेंडर झालं काम चालू झालं की मग मला दुसऱ्या कामाची यादी घेऊन या की ही कामं दोन कोटी अठ्ठेचाळीस लाखाची आमच्या गावात करायची आहेत आणि ती दोन कोटी अठ्ठेचाळीस लाखाची कामं आपण पुन्हा आणखीन देऊ आणि या गावाचा विकास करणार काही कमी पडणार नाही चिंता करायची नाही आणि बाकीची गावं आहेत आमचं पलीकडे आता कोटेवाडी म्हणणार मग आमचं काय आमचं काय आहे आम्ही आम्ही बी आलो सोबत आता बाकी अजून पलीकडे येताना वाट वाटेत माझा सत्कार केला म्हणजे बेलोडेवाडी म्हणणार मग भाऊ आमचं काय आहे हा नाही आहे ना कसं काळजी करू नका तुम्ही चुकीच्या माणसाकडं प्रस्ताव देत होता वीस पंचवीस वर्ष त्यामुळे वादं झालं तुमचं सगळ्यांचं वाद झालं होतं आता प्रस्ताव योग्य माणसाकडे तुमचं येतात त्यामुळे आता अडचण येणार नाही आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार त्यांच्या आपल्या पक्षाचं भारतीय जनता पक्षाचं सरकार आणि त्या विचारामध्ये आपण येण्याचा निर्णय आता घेतलेला आहे तेव्हा आपल्या गावाला काहीही कमी पडणार नाही हे या निमित्ताने मी आपल्याला सांगेन कारण शू वीर आपल्या गावाच्या या भूमीमध्ये स्वराज्याचा रक्षण करणारा सरसेनापती प्रतापराव गुजरांच्या निधनानंतर छत्रपतींनी सरसेनापती कुणाला करायचं तेव्हा ते हंबीराव यांना करायचा निर्णय घेतला आणि स्वराज्य त्यांच्या हातामध्ये देण्याचं काम आपण बघितलं त्यांनी केलं त्यांनी अनेक लढाया त्यांनी लढल्या अनेक लढाया आणि ह्या लढायला लढत असताना आपण बघितलं की जेव्हा जेव्हा पूर्वी शूर सरदार होते मी त्यांचा जेव्हा जेव्हा वाचलोय मी खड्याचा आपल्या इथं आहे म्हणून मी वाचतो तेव्हा एखाद्या कुठल्याही युद्धामध्ये अतुल बाबा एखाद्या शूरवीरानं युद्धामध्ये शंभर दुश्मन मारले तर त्याच्या तलवारीवर एक शिक्का मारला आहे त्यावेळेस आपण आजही बघितलं आपल्या अंबीराव मोहितेंची तलवार आजही आपल्या आहे तेव्हा सहा शिक्के आहेत म्हणजे एका युद्धामध्ये सहाशे लोक सहाशे दुश्मन मारण्याची क्षमता आपल्या या शिववीरामध्ये म्हणजे असा शिववीर स्वातंत्र्याचा रक्षण करणारा आणि त्या कितीही माती आहे त्यांनी हे स्वराज्य घडवलं ज्यांनी स्वराज्यासाठी स्वतःचा जीव दिला आपण बघितलं वाईच्याच युद्धामध्ये शेवटचा शेवटची लढाई झाली आणि त्या युद्धामध्ये सरसेनापती आपल्या बघितलं की त्या ठिकाणी त्यांचं निधन झालंय त्या युद्धामध्ये पण आपण हे सगळं बघत असताना मला सांगतो की म्हणजे प्रचंड ऊर्जा असणारी ही माणसं आणि त्यांच्या भविष्याव हे स्वराज्य स्थापन झालं म्हणून आज आपण सुरक्षित नीट आहे तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी खऱ्या अर्थानं स्वराज्याची स्थापना केली आणि ते जर झालं नसतं महाराजांनी जर स्वराज्याची स्थापना केली नसती तर मला वाटतं निजामशाही आदिलशाही औरंगजेबशाही आजही आपल्याकडून काही केली नसती या याचं सगळं श्रेय आपण जन आहे ते जसे सर सेनापती आपल्या भूमीत आले दादा राणींचं हे माहेर आहे त्यामुळं अशा गावामध्ये काम करताना कसला मनापासून आनंद होतो एवढं सगळं त्यांनी आपल्यासाठी दिलं आपण काय अगदी चिमटभर तरी आपण देऊ शकू याच्यात जे समाधान आहे त्याच्याविषयी वेगळं काही समाधान असू शकत नाही त्यामुळे आपण या गावाच्या विकासासाठी जे काय लागेल ते सगळं करू आपण सगळ्यांनी मगाशी सांगितलं की शिवसृष्टीचं एक संकल्प आपण केलेला आहे बावीस कोटी रुपये त्याच्यासाठी लागतात आणि त्यासाठी आपण प्रस्ताव शासनाच्या दरबारी गेलेला आहे मी मला सांगायला आनंद होतो की खऱ्या अर्थानं आपल्या या सगळी ऊर्जास्थानं शक्तीस्थानं मजबूत करून समाज संघटित ठेवण्याचं हिंदू धर्म संघटित ठेवण्याचं काम खऱ्या अर्थानं भारतीय जनता पक्षाचं सरकार आल्यावरच होते आणि आजपर्यंत आपण बघितलं असेल काय परिस्थिती आहे आपण नावं मोठी मोठी घेतो कुणाचं याचं नाव घे त्याचं नाव घे पण त्याचं नाव घेत असताना त्यांचे विचार आणि विचाराची शक्ती ज्या ठिकाणी असली पाहिजे अशी काहीतरी स्थान निर्माण करण्याचं काम आजपर्यंत कधी घडलं नाही ते आता आपल्या भारतीय जनता पक्षाच्या सरकारमध्ये होताना आपण सगळेजण बघतोय अशा थोर जे लोक होती त्या लोकांचं स्मारक करून तिथं ऊर्जास्थान शक्तीस्थान निर्माण करण्याचं काम आपण बघ सरकार करताना आपण बघतोय शेवटी आता प्रभू श्रीरामाचं मंदिर आहे किंवा आपण जे जे म्हणतो हनुमानाचं मंदिर आहे आपण का जातो मंदिरामध्ये का जातो आपल्याला कधीतरी वाटतं कधी डोक्याला ताण पडतो कधी तर ते वाटतं तेव्हा आपण जाऊन देवाच्या दारात बसतो शांत होतो तिथे जाऊन वाटतं की आता देवाला मागून आलोय दे। आता आपलं होईल वाटतं ना हेच असते ही ऊर्जा असते आणि ही ऊर्जा आपल्याला त्या मिळते तीच ऊर्जा आपल्याला ह्या थोर महात्म्यांची जी स्मारक आहे तिथून आपल्याला मिळत असते पण त्याही ठिकाणी शिवसृष्टीचं काम आपण हातामध्ये घेऊ बावीस कोटी रुपयाचं काम आहे ते मी माननीय मुख्यमंत्री मोदयांशी आपण बोलू आता जर तुम्ही माझ्या खात्याकडे दिलं तर वांदाच वांधत नाही मग काय अडचण नाही आणि मी मागून घेऊन पाहिजे तर काय अडचणी नाही सुट्टी एक आहे की ही आमच्या जिल्ह्याची शान आहे परवीळ गाव आणि तर सेनापती मोहिते हे आमच्या जिल्ह्याची शाळा आहे आणि त्यामुळं इतर शिवसृष्टी होणं हे वाजवी आहे झाली पाहिजे म्हणून आपल्या सगळ्यांना तोही शब्द अन्वेदन मी देतो असते असते लगेच म्हणणं का पुन्हा काय झालं मी आल्यावर लगेच पुन्हा काय झालं म्हणाल ठीक आहे म्हणलं तरी हरकत नाही पण मी आपल्याला एवढंच अन्नतन सांगेल ते, ते अनेक वर्षापासून हा भाग विकासाच्या बाबतीत मागं राहिला हा भाग अन्य कामाच्या बाबतीत मागं राहिला आता बाबांचा कारखाना इथं आहे आता काय झालं मी आपला गरीब माणूस आहे हे खरंच नसू नका पहिली गडाचं दोन कारखाना तीन कारखाना मधल्या कडाचे कारखाना इकडच्या कडाचा कारखाना आणि आभे आपलं घंटी आमचं काहीच नाही बाबा आमचा ऊस घेता का आमचा ऊस घेता का म्हणत आपलं मागं फिरतो मी त्यांच्या कधी करतो पण आता त्यात आपला मी साधा गडी आहे पण साधा असलो तरी आपला साध्या माणसात असतो साध्या माणसाला काय पाहिजे ते द्यायचा मी प्रयत्न करत असतो तेव्हा आपल्या सगळ्यांना या ठिकाणी एवढंच सांगायचं आपण बघितलं असेल अनेक वर्षापासूनचा इतिहास बघितला असेल खऱ्या अर्थानं हा भाग विकसित झाला पाहिजे ही भूमिका आपली होती मला माझी कल्पना काय होती काका मी काय म्हाता मी आपलं दुष्काळी भागातला तिकडं घाटावर सगळी आमच्याकडे जानेवारी महिना आला की आपलं वांदा येतोच प्यायच्या पाण्याचं प्यायचं म्हणजे असं हेच नाही पुन्हा गडबड डावेबंदी पिली पाहिजे आमच्या गडबडी इथं आमच्या पेयच्या पाण्याचा वांदा आमच्या जानेवारी महिन्यामध्ये आणि मे महिन्यामध्ये तर अख्ख्या तालुक्यात प्रत्येक गावाला पाण्याचा टँकर प्यायला शेतीचा विषय आहे का आमच्याकडं एखादं पीक निघालं की विषय संपला अशा पद्धतीच्या भागामध्ये आम्ही राहणार तेव्हा तिथून बघताना मला काही वाटायचं अरे कृष्णेच्या घाटचं गाव कोयणीच्या घाटची गाव हा तालुका समृद्ध असेल तिथं एवढा विकास झाला असेल इकडे आल्यावर बघितलं तर तर माणसं स्मशानभूमी मागतंय बी मागत आहे रस्ताही मागतंय हे काय परिस्थिती आहे म्हणजे आमच्यापेक्षा भयानक परिस्थिती आहे तो जर आपण चांगली माणसं निवडून दिली लक्षात घ्या एक चांगला सरपंच निवडून दिला तरी गावाचा किती विकास होऊ शकतो आपण बघितलेला आहे माझ्या विरोधकांनाही सांगणार ठीक आहे चांगल्या कामाला चांगलं म्हणा मत वित जाऊ द्या माझं तिकडं मतं योग्य वेळी आपण देतो शेवटी परिवर्तन कधी करी ना कधी लोकांचं होत असतं कधीच सत्तेचा सोय कोणाच्या डोक्यावर राहत नाही त्यामुळे माझं एवढंच म्हणणं आहे की आता चांगल्या माणसाच्या पाठीशी चांगल्या पक्षाच्या पाठीशी राहायची भूमिका घेतली पाहिजे आणि ती भूमिका आता आपण घेतलेली आहे मनोज जा नेतृत्वाखाली आता या मतदारसंघामध्ये आपण काम करतोय दादा रामकृष्ण मेहताजी आमचे पावसकरजी सगळे आपण एकत्र मिळून काम करतोय मात्र सगळ्यांना वरच्या नाही सांगणार आणि खालच्या नाही सांगणार संघटित होऊन संगर आपण या भागाचा गावाचा विकास करू कारण आपण एकत्र होऊन जनतेसमोर आलो जनतेने आपल्यावर विश्वास ठेवला तर जनतेच्या विश्वासाला पात्र राहून आपल्याला काम करायला लागेल ते काम आपण सगळ्यांनी करावं अशा पद्धतीची भावना या निमित्तानं व्यक्त करतो आज उमेश दादा तुमचं मनापासून स्वागत करतो भारतीय जनता पक्षामध्ये हो तर दादा गडी सहज काय बाबाला सोडायला तयार नव्हतात कधी कधी जे फळ चांगलं दिसतं ते चवीला चांगलं असेल असं नसतंय सांगतो म्हणजे कधी कधी जे चांगलं दिसतंय म्हणून ते चवीला चांगलं असेल असं नसते आणि कधी कधी चांगला दिसला नसलं तरी चवीला चांगला असते त्यामुळे आपल्या सगळ्यांना एवढंच हे ठिकाणी मी सांगतोय की शेवटी एक आहे की कुठलंही समाजकारण कुठलंही राजकारण हे गावाच्या विकासाशिवाय चालत नाही चालत नाही काय लागतं कार्यकर्त कलाडाकडे काम आहे ग्रामसेवकाकडं काम आहे तहसीलदाराकडे काम आहे बीडीओकडं काम आहे खरं ना कलेक्टरकडं काम आहे इथंच काम आहे लोकांचं कुठं फोन लावणार दिल्लीला कुठं लावणार फोन कोणाला सांगणार काम तेव्हा चोवीस तास आपल्यासाठी जो उपलब्ध आहे आता जयकुमार वेळ बघा माझा कारखाना नसल्यामुळे वां माझं वादच नाही तुम्ही रात्री एक वाजता मी सांगतोय म्हणून नाही प्रयत्न करून बघायचा रात्री दोन वाजता फोन केला आणि सांगितलं ना भाऊ माझ्या अडचणी ह्या पोलीस स्टेशनमध्ये फोन करा तरी <प्थाँगा> ना, ना रात्री एक वाजता म्हणलं माझ्या गावात कुठंतरी आमचं थोडं गाडी घडकली मला प्रॉब्लेम झालाय भाऊ मला मदत पाहिजे त्याला मदत होणार मदत होणार आणि ही भूमिका घेऊन आपण काम करतो म्हणून हा संग्रह उभा राहतो सहज नाही उभा राहतो त्या माझ्यासारख्या शेतकऱ्याच्या घरातलं पोरग माग काही इतिहास नाही भूगोल नाही कसं कामदार ना आमदार होईल चार वेळा आमदार झालं आता मंत्री बी झाले अनेक प्रस्तावित चिंतेत आहेत की हे घडलंय कस अनेक लोक चिंतेत असतात हे घडलंय कस मला सजासरी पचत बी नाही त्यांना मी आमदार